प्रत्येक महिलेला उपयोगात येईल अशी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ न शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा. दैनंदिन जीवनामध्ये महिलांना खूप सारे प्रॉब्लेमच्या समोर जावे लागतात आणि तसेच काही प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह होत नाहीत आणि ते तसेच राहतात, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे इन्फेक्शन देखील होत असतात. आज आपण विस्परचा वेगळा वापर करणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. आज मी तुमच्यासोबत तीन टिप्स घेऊन आलेली आहे. बाहेर जाण्याच्या वेळेस आपण महागडे कपडे घालत असतो, महागडे कपड्यांवरती असे काहीतरी कोणते तरी डाग लागून जातात, जसे की भाजी वगैरे पडून जातो आणि त्याचा पिवळा डाग जर लागला तर तो निघत नाही, तर तो कसा काढायचा, किंवा नेल पॉलिश आपल्या कपड्यांवरती लागली आणि आपले कपडे चांगले असतील तर त्याला कसं काढायचं, कारण बऱ्याचदा नेल पॉलिशचा आणि तो पिवळा डाग निघत नाही, तर त्यासाठी आपण खूप परेशान होत असतो की तो कसा निघेल. यासाठी आपण उपाय बघूयात. तर इथे मी तुम्हाला नेल पॉलिश लावून दाखवलेली आहे, तर एका कपड्यावर मी नेल पॉलिश लावून दाखवलेली आहे, तर त्याचा आपण बघूयात तो डाग पूर्ण कसा निघतो. तिथे काय केलं मी, थोडंसं आहे ना आपलं टॅल्कम पावडर असतं ते टाकून घेतलेलं आहे. जेव्हा तुमच्या कपड्यांवरती भाजीचा डाग जरी लागतो आणि पिवळं झालेलं असतं तर आधी सगळ्यात आधी त्याच्यावरती टॅल्कम पावडर टाकायचं आहे. जे आपल्या तोंडाला चेहऱ्याला जे पावडर लावतो ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे, किंवा बेबी पावडर देखील चालेल. जर को-, काही जण टॅल्कम पावडर लावत नाही तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये आता नसतंच, सगळेजण आता वेगवेगळे पावडर लावत असतात. तर तो लावल्यानंतर टॅल्कम पावडर लावल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे. जर सोडा तुमच्याकडे नसेल तर इनो देखील चालेल. तर त्या डागावरती सोडा टाकल्यानंतर लिंबू टाकायचा आहे. लिंबू टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फेस तयार होईल, म्हणजे ते ब्लिचिंग तयार होतं. जे एखाद्या गोष्टीचं आपल्याला ब्लीच तयार कर, जसं आपण चेहऱ्यावरती ब्लीच वगैरे लावतो तेव्हा पूर्ण आपला चेहरा गोल्डन गोल्डन होतो आणि आपले जे केस असतात ते पण क गोल्डन होत असतात. तसंच आपण जर एखाद्या डागावरती हे यूज केलं तर त्याच्या पद्धत हलके ते डाग होऊन जातात. ते लावल्यानंतर थोडा वेळ ठेवायचं आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर आपल्याला लिंबूने असं स्क्रब करून घ्यायचं आहे आणि त्याला पाणी वगैरे लावून घ्यायचं आणि जोरजोरात म्हणजे जे आपले लिंबू आहे त्याला पूर्ण घासायचं आहे. जो नेल पॉलिश होती ती थोडंसं एकदम हलकासा तिथे पांढरं पांढरं झालेला आहे, म्हणजे तो पूर्ण डाग नाहीसा नाही झाला पण तो दिसतही नाही आहे, त्याच्यामध्ये थोडं पांढरं पांढरं झालेलं आहे, कारण आपण थोडं जोरात घासल्यामुळे त्याचा थोडासा कलर हलका होऊन जातो. आता मी तुमच्यासोबत दुसरी टिप्स अशी शेअर करते. तर इथे आपण खूपदा ना आपलं वजन वाढून जातं आणि किंवा आपलं पोट देखील साफ होत नाही, आपण लग्नामध्ये कुठे काय काय खाऊन घेतो, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी उपाय शेअर करत आहे.
ज्या पॅडवरती मी लिंबूची फोडी टाकत आहे तो मी कट करण्यासाठी यूज करते, म्हणजे चॉपिंग बोर्डसाठी यूज करते. त्याच्यावरती मी फळं वगैरे काहीतरी कट करत असते, तर तुम्ही असं समजू नका की ते खाली ठेवलेलं आहे. त्याला मी पूर्णपणे वॉश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे लिंबाच्या फोडी आपण कट करून घेतलेले आहे ते आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी टाकून घेऊन त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये गरम पाणी घेऊ शकता किंवा थंड पाणी देखील घेऊ शकता. आणि हे जे पाणी आहे याला आपल्याला दोन तास तसंच झाकून ठेवायचं आहे. तरीही त्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये मध देखील टाकू शकता किंवा बडीशेप देखील टाकू शकता. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर तुम्ही जर चिया सीड म्हणजे जे सब्जा म्हणतात ते जर तुम्ही यामध्ये टाकलं तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये सब्जा टाकून घेत आहे. सब्जामुळे काय होतं की आपल्या पूर्ण शरीराला थंडावा मिळतो आणि जे आपलं पोट वाढलेलं असतं त्याला कमी करण्यामध्ये हेल्प होतं. म्हणजे हे पाणी पिल्यानंतर काय होतं, आपल्याला भूक कमी लागते. म्हणून बऱ्याचदा चिया सीड म्हणजे सब्जा हे आपण वजन कमी करण्यासाठी यूज करतो. रोज सकाळी जर तुम्ही हे पाणी पिलं तर नक्कीच तुमच्यामध्ये फरक जाणवेल. हे तुम्ही रात्री करून ठेवायचं आणि सकाळी ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. दोन तासानंतर जो आपला सब्जा असतो तो असा फुलून जातो आणि त्यानंतर हे पाणी आपण पिण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही याला सहज पिऊ शकता. चमच्याने त्याची फोडी काढून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. त्याच्याला पूर्ण बारीक झाल्यानंतर ते पाणी चाळून देखील तुम्ही यूज करू शकता. आता मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाची टिप शेअर करत आहे. पॅड हा आपण एकाच गोष्टीसाठी वापरतो ते सांगण्याची मला गरज नाही. तर आता आपण दुसऱ्या याचा कुठे वापर होऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये आता बघत आहोत. तर इथे असं मी पॅड घेतलेला आहे, तर त्याला मधोमधून कट करून घेतलेला आहे. जे त्याचं स्टिकर असतात ते आपल्याला काढायचे नाही आहे. जे चिकट तिला चिपकलेलं असतात, जे आपण पॅड चिपकवतो तेव्हा ते काढायचं नाही आहे, त्याला आपल्याला दुसऱ्या ठिकाणी काढायचं आहे. जसं की आपल्याला हे जर ते प्लास्टिक आपण काढून घेतलं तर त्याचा जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. तर इथे दोन मी घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला मधून देखील कट करून घ्यायचं आहे. म्हणजे वरचं जे स्टिकर असतं, जो कागद असतो आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याला काढून मागे फोल्ड करून द्यायचा आहे. काय होतं, आपण आहे ना लग्नामध्ये जातो, उन्हाळ्यामध्ये लग्न वगैरे असेल ना तर एवढे आपण परेशान होतो, एवढा घाम येतो, तर त्या घाम येत असतो अंडरआर्मजवळ एवढ्या महिलांना खूप म्हणजे जर थोडी तब्येत जर जास्त वाढलेली असेल तर त्या महिलांना जास्तच घाम येत असतो, मग मग त्याचा वास वगैरे यायला लागतो. तर त्यासाठी हा खास उपाय आहे. तर तुम्ही हा उपाय नक्कीच फॉलो करू शकता. जर मोठी बाही घेतलेली असेल, आता बऱ्याचदा मोठी बाही घेण्याची फॅशन आहे, तर बऱ्याचशा अशा साड्या असतात आपल्या की त्यामध्ये आपण लाँग स्लीव्ज घेतलेली असते, त्यामुळे आणि जास्त गरम होतं आणि पूर्ण ते ओलं होऊन जातं आणि ते बरं दिसत नाही.
त्यासाठी काय करायचं, याचा आपण दोन तुकडे वगैरे करून घेतलेले आहेत, तर त्याच्यावर आपण जो वरचं स्टिकर आहे ते काढून घेणार आहोत आणि जो मोठा भाग आहे तो आपण खाली लावणार आहोत आणि जो थोडा गोल आकाराचा आहे तो आपण वरती लावणार, जे बाहीच्या साईडला लावणार आहोत. आणि जे मागे आपण स्टिकर चिपकवलं होतं ते देखील काढून घ्यायचं आणि याला व्यवस्थित मधोमध ज्या ठिकाणी आपल्याला जास्त घाम येतो त्या ठिकाणी आपल्याला त्याला चिपकवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, जे आपला अंडरआर्मजवळ घाम येईल ना ते पूर्णपणे शोषून घेईल आणि त्याच्यावरती आपण पावडर टाकलेला आहे तर पावडरने देखील त्याचा सुगंध देखील येईल आणि आपल्याला त्याचा त्रास देखील होणार नाही. म्हणजे आपण साडी वगैरे नेसलेली असेल तेव्हा ते पूर्ण ओलं झालेलं असतं तर ते व्यवस्थित बरं दिसत नाही, बरेच सारे फोटोमध्ये देखील तसंच येऊन जाते. तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. मी असेच टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला किचन टिप्स वगैरे, होम टिप्स किंवा डेकोरेशन यांच्यामध्ये जर इंटरेस्ट असेल, जेव्हा जुने कपड्यांचा रिव्ह्यू असतो किंवा एखाद्या प्रोडक्टचा रिव्ह्यू असतो तो मी या चॅनलवरती शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. दोघं साईडला मी अशा पद्धतीने त्याला चिपकवून घेतलेलं आहे. ही जी माझी स्लीव्ज आहे ती खूपच छोटी आहे त्यामुळे तिथून दिसून येत आहे, पण जर लाँग स्लीव्ज असेल तर त्याला परफेक्ट बसते. काठापदराची साडी असेल आणि तुम्हाला जर लाँग स्लीव्ज आवडत असेल तर ते शिवून घ्यायची, पण आपल्याला कायमच लाँग स्लीव्हची फॅशन राहणार नाही, म्हणून जी महागातली साडी असते तिला आपली आपली नॉर्मल स्लीव्ज घ्यायची. इथे मी जे मीना खाकी पावडर असते ते लावून घेणार आहे, कारण त्याचा सुगंध देखील छान येतो आणि मी तेच डेली पण तेच यूज करते, कोणती क्रीम वगैरे यूज करत नाही. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.